नमस्कार मंडळी, स्वागत आहे मेघा ब्लॉगमध्ये. कशा आहात सगळे? बाप्पाच्या कृपेने ठीकच असाल. तर मंडळी, आज मी बनवते माझ्या पद्धतीत कांदा पोहे. तर मी इथे पोहे स्वच्छ धुवून घेतले एका चाळणीमध्ये. त्यानंतर मी इथे बटाटा घेतला एक बारीक कापून या साईजमध्ये. इथे शेंगदाणे घेतले. फोडणीसाठी मी इथे कांदा घेतला एक कापून बारीक, हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर आणि आपल्याला लागणार आहे राई आणि जिरा. तर आपण सुरुवात करूया पोहे बनवायला. मी इथे कढई तापत ठेवली आहे, तर आपण आता याच्यात पोहे बनवायला घेऊ. सगळ्यात आधी दोन चमचे आपण तेल घेणार आहोत आणि बटाटा जो आपण घेतलाय तो पहिला त्याच्यात फ्राय करून घेणार आहे. अंगावर तेल उडू शकतं म्हणून थोडं टाकायच्या आधी झाकण पकडून घ्यायचे. एक पाच मिनिटं आपल्याला बटाटा शिजवून घ्यायचा आहे. झाकण ठेवूया. बटाटा झालाय का बघूया. बटाटा झालाय, आपण बटाटा काढून घेऊया आता. आता आपण शेंगदाणा टाकून घेऊ. शेंगदाणा भाजलाय, आपण शेंगदाणा काढून घेऊया. आता मी यात टाकणार आहे अर्धा चमचा जिरा आणि अर्धा चमचा राई, कांदा बारीक कापून घेतलेला, मिरची, कढीपत्ता सगळं परतून घेऊया. थोडीशी हळद टाकणार आहोत. कांद्यामध्येच हळद टाकली ना की पोह्यांना पूर्णपणे लागते. आता आपण हे पोहे, शेंगदाणा, बटाटा यात आपण टाकून घेऊया. चवीपुरतं मीठ. आता हे कांदे पोहे आपण परतवून घेऊया चांगले.
काही काही जण पोह्यांना हळद लावून पण पोहे बनवतात, पण तसे खरं तर बनवायचे नाही, नाहीतर मग काय होतं, पोहे बनवून झाल्यानंतर जेव्हा तुम्ही खाणार ना तेव्हा हळदी, कच्चा हळदीचा वास येतो आणि मग ते खायलाही होत नाही. म्हणून कधीच पोह्यांना हळद लावायची नाही. आता मी यात टाकणार आहे थोडीशी चवीला अशी साखर, म्हणजे पोहे चवीला येतात अजून जास्त. असे पोहे बला बनवल्यानंतर जे न खाणारे पण पोहे खातील. आता मी इथे दोन मिनटं फक्त झाकण ठेवणार आहे पोह्यांवर. आता आपण पोहे बघूया. आपले पोहे रेडी झाले आहेत मंडळी. थोडीशी कोथिंबीर टाकू वरून. गॅस बंद करूया. तर आपले हे पोहे रेडी आहेत मंडळी. तर आपण आता इथे पोहे एका प्लेटमध्ये घेऊया. आता आता मी वरून टाकणार आहे ओलं खोबरं. मालवणी पद्धतीतले हे पोहे आहेत. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आता थोडंसं आपण लिंबू पिळून घेऊया वरून.
हे बघा मंडळी, आपले पोहे असे छान रेडी आहेत खायला. तुम्ही पण या. तर ही कांदा पोहेची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून सांगा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, चॅनल व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. भेटू असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. Bye bye.